चवथ म्हटली की आमका उगडास येतात तो म्हणजे गणपती आणि मोदक भरग्यां न खबर खा की गणपतीकडे आम्ही मोदकच कियाक दवरता ती तुम्ही तुमच्या मम्मा किंवा पप्पा विचारले जे ती म्हणत गणपती मोदक खूप म्हणून गणपती हे मोदक आवडतातूच पण त्याच्या फाटल्यान बीन एक काणी असा तुमका ही काणी हो व्हिडिओ लास्ट मेरेन पळयात आणि आमच्या सबस्क्रायब करपाक विसरू नका ही जी काणी आसा पळय ती खूप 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 पयली घडलेली अशें म्हणता गौरी आणि शंकर दोगूय जाणां आपल्या भुरग्याक म्हणजेच गणपती बाप्पा घेऊन देवी अनसुयाच्या घराकडे गेली तेन्नाच देवी अनुसुल्यान गणपती बाप्पा पहिला मान दिला आणि सांगले की गणपती बाप्पा हाव तुका पहिली उला तुझ हाव उपरांज्या पप्पा आणि म्हणजेच गौरी आणि मागीर वाटता वाटत देवी अनुसुन गणपती बाप्पा जेवण वाढले तेन्ना एक गोडशे खाण केल्लेले ते गोड खाण खाल्ल्या उपरांत गणपती बाप्पान व्हडलो डेकर काढलो आणि सगळ्यांना सांगले की हा माझे पोट भरले आणि माझ्याकडे जेवपाक जावपाक ना आणि मजेची गोष्ट म्हणजे जेना महादेव बसले न तेन्ना पण ती गोड गोष्ट खाल्ली त्यांना एकवीस फावटी त्यांच्यांनी डेकर काढले माता गौरी वेगळेपण दिसले त्यांच्यानी माता अनुसूयासली त्यांना विचारले की अनुसुया माता तुम्ही गणपती बाप्पा आणि महादेवाक असं गोड पदार्थ दिला जेणे त्यांची पोटाची तृप्ती झाली त्यांना माता अनुसयेन सांगले की हा त्यांना मोदक दिले भरगू कळ्ळे न तुम्हाला की गणपती मोदक ते बीन एकवीस मोदक किऱ्याक अर्पण करता ते तुम्ही सांगा कोणाक कोणाक मोदक खावपाक आवडटा तुमका जर अशोच काणयो जाय तर आमच्या चॅनलात तुम्ही बेग्यातल्या बेगान सबस्क्रायब करा आणि हय तो सबस्क्रायब बटन आसा पय तो प्रेस करपाक विसरू नका आणि व्हिडिओ जाता तितलो तुमच्या इष्टां शेअर करा